आपले हे सगळे जवळपास एक पंधरा एक सारे आणि वर जाऊन ना बारा आहे तिथं, तिथून पाणी सोडावं लागणार त्याला. हा लसूण लावलाय घरच्यांनी. ट्रॅक्टरवाले आल्यात, ती मका आहे ना आपल्याला पेरायची, मका पेरून घेऊ आणि रात्री पाणी द्यायचं आपल्याला. मग तुम्ही कुठं चालले?
पापडवाडी.
पापडवाडी, हिंद केसरी इंद्रुज. सगळं खाल्लं का नाही? यो चांगलं बनाय पाहिजे फक्त बस. हा वाला आणि तो वाला गोडी पण तयार चांगली होईल. कुट्टी पण आणायची तावड जाऊन. मकाची कुट्टी आणू एक तीस किलो परत, कारण की ना मका नाही घेतली, मका ते निघणार आहे राव, ते अजून रानातले निघले नाही, ते अजून दहा दिवसात निघणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक अकरा वाजलेले आहे. आम्ही आता चाललोय गावात. आपल्याला आहे ना स्वीट होममधून श्रीखंड आणि हे घ्यायचे जिलेबी. आमच्या आजोबांचं आहे ना, आजोबा वर्ष श्राद्ध आहे. गावात जाऊन बघू स्वीट होममध्ये पुढलं एक चौकातलं स्वीट होम आहे ना, ते चांगलं वाटतंय. एक किलो दो. कैसा है ये? एक किलो दो श्रीखंड दो. आमरस वो आम्रखंड नहीं क्या वो वो आधा किलो दो. वो आम्रखंड है क्या भैया? आधा के जी चाहिए.
आधा किलो.
ये आधा के जी है क्या? जिलेबी, श्रीखंड आणि एक हिल घेतले. गोठ्यात जायचे मला, मला गोठ्यात येताना पळून पिता येईन. हो, अकरा वाजले आता बराबर. आता ते ना पू पूजाई वगैरे लागतं ना, ते फोटो वगैरे आजोबांचा, त्यावेळेस नैवेद्य ठेवतात, त्यावेळेस लागतं ते. अरे किती बावाटे गोड. ह्याचं कशाला याच्या परवा इकडं आणलंय, याने खाल्लेलं आहे. आणि याला बरंच टाकून गेलो तुम्ही कडवा. अख्खा पाला फुल भरला होता याचा, याने खाल्लाच नाही बघ काहीच. याने फक्त गाड्या गाड्या इचून खाल्ल्यात. राहून दे, आता कडबा टाकतो होता.
याने खाल्ला का नाही कडबा? लय आरामी गोड नाही खाल्ला बघ. जवळपास बारा तेरा आल्यात. यांना ना मका टाकून दिली, पाणी पिणी पाजून. चला जाऊ. पोराला शाळेत माणूस बारा वाजल्यात, तेरा मिनटं लेट झाले. ते फोन करते ना नाही तर शाळेतून. चला रे तेश मका पण पेरायची राव, मक्याला फोन करायचा पेरण्यावाल्याला. आणि पाणी देणार आपल्या जे आहे ठाकराची, त्यांना पण सांगून ठेवावं लागेल. सांगितलेलं आहे, फोनच लागत नाही. चालेल काय कळावं का नाही तर आज रोज आम्हाला द्यायला ना रात्रीचं. मग तसं काय नाही प्रॉब्लेम, रात्री देऊ शकतो आपण. नाही दोघं तिघं तिघं जण जरी गेलो तरी लवकर होऊन जाईल ते. पंधरा सारे आहे फक्त. वाटलं घरी वाटतं याला. मग ते आपल्या याला फोन कर ना, त्या पी आर ते त्याला ट्रॅक्टरवाल्याला, त्याच्याकडे जाऊन येऊ मग आपण. दाना आमच्या गाडीतच आहे, त्या रानात जाऊन त्याला पेरता येईन मग. आणि रात्री पाणी देऊ मग त्याला. मग असं करू. उन्हाचं आता लय वाईट ऊन दिसतो, ऊन आहे राव. अरे हे बिघडले कळा नाही, अठरा डिग्री टेम्परेचर दाखवते. एक अठरा डिग्री का उन्हाळ्यासारखं ऊन वाटतंय रे.
थोडं जात्या.
कुठं खाली आहे ती पार तिकडं? तुम्ही कुठं चालले?
पापडवाडी.
पापडवाडी हिंद केसरी इंद्रुज.
हिंद केसरी जॅकी तो बिना लागामी.
मग बेला लागा मी तर मारणार आहे तू.
गुढी काढून टाकली हा.
आ
व्हिडिओ मधली माझी गुढी काढून टाकली तू व्हिडिओ मध्ये.
कुठे तू बैठली का नीट?
बघितली.
कधी बैठली तू?
कपाट टाकले.
रोजच बघतोय.
चालतो हे माणूस आहे ना, तेच नेमकं जागेचा मालक आहे. सोन्या पण आला होता, सोन्याने दाखवले आणला. पण हे मला म्हणतात डायरेक्ट तीन एक दिवसात तुम्ही सगळा सारा कापून टाका. लय मोठा सारा आहे यांचा. आणि कापायला जवळपासच दहा दिवस जाईल ना झाला तो, दहा पंधरा दिवस एक सारा जाईन. एवढा मोठा सारा आहे यांचा. एवढं पॉसिबल नाही ना पटक्यात लवकर कापायला आणि घेऊन जायला. ते आपल्याला कोयाची भेटतीत ना ती उलट भारी. आता दहा एक दिवस ऍडजस्ट करायला लागेल कुठंतरी, कारण ती निघायला एक दहा एक दिवस लागतात वाटतं. ते पाहुणे मला सांग बोललो होतं.
Two thousand years later.
साधारण एक साडेचार वाजलेले, एक सेकंड, साडेचार वाजल्यात. जस्ट गोट्यावर आता मी रितेशने मी गेलतो, जेवण केलं आपल्या गावात आणि तसंच मग घरी जाऊन झोपलो मी. बाई लय ऊन होतं वाईट. सगळं खाल्लं का नाही? यो चांगलं बनाय पाहिजे फक्त बस. हा वाला आणि तो वाला गोडी पण तयार चांगली होईल. त्याच्या अंगावर लय केस दिसतात का हे ना, लय घास लागणार आहे आम्हाला. हे लय पाय बांधायची इथं राव. अच्छा खुटी भेटणार त्या किशोर आपा खुटी नेमकी गोट्यावर ती बघायला लागणार आपल्याला. आणि ठोकी आहे ना, याला पण चांगला रिझल्ट आलेला आहे त्या औषधाचा. फक्त ही जाऊन टाकायचे रे चला बिकवा येणार राव. ही पण उचलायचे दोन्ही ढेकर बिकवाचा टांग टांग फाटणार आहे चालताना. रितेश आणि प्र बंटी येतोय गोठ्यावरती, मग तावड जाऊ चहा घेऊन येऊ. मग कुट्टी पण आणायची तावड जाऊन. मकाची कुट्टी आणू एक तीस किलो परत, कारण की ना मका नाही घेतली. मका ते निघणार आहे राव, ते अजून रानातले निघले नाही, ते अजून दहा दिवसात निघणार आहे. आणि सारा बघायला गेलो तो सारा आहे ना लय मोठा सारा आहे. आणि तो माणूस म्हणतोय लवकर खा काढ आलाय तीन दिवसात, पॉसिबलच नाही. तो सारा कमीत कमी एक एक सारा पंधरा पंधरा वीस वीस दिवस जाईन एवढं सारा मोठाला. यांना आहे ना बाहेर बांधली, जाऊन साफ केली. हे आता साडेपाच वाजता डायरेक्ट, आत्ता साडेचारच वाजलेले, यांना बाहेर बांधून टाकलीत. अय आपले पिशवी घेतली का रे त्या? अय पिशवी टाकली गाडीत नाही? एक पिशवी घ्यायला लागेल. कुठे आणू ना मक्याची तीस एक किलो कुठे आणायची आपल्याला परत. त्यांना बाहेरच बांधून चाललो आता आम्ही. मी रानात चाललोय, ते आपल्या ट्रॅक्टरवाले आल्यात. ती मका आहे ना आपल्याला पेरायची, मका पेरून घेऊ आणि रात्री पाणी द्यायचं आपल्याला. मग ते आल्यात मळ्यात, त्यांना म्हणते थांबा, त्यांना बा वावर दाखवायचं फक्त. आणि दाणं नेमकं आपल्या गाडीतच ठेवलेलं आहे आपण घेऊन जवळपास तीन दिवस झाले आणायला. आता आपला योग आला पेरायचा. अरे एक लॉक फिंगर प्रिंटचा नीट नाही उघडत राव. इथलं बार आहे हो, हे सार आहे आपले, हे सगळे जवळपास एक पंधरा एक सार आहे. आणि वर जाऊन ना बार आहे तिथं, तिथून पाणी सोडावं लागणार आपल्याला. हा लसूण लावलाय घरच्यांनी, बरेच मका होईना आपल्याला इथं. हे यात पण पेरायचे ना, हे तरी काय सोडायचं
तेच की.
ह्यात पण देऊ टाकून मग बारावर आहे. ह्याला पाणी आत्ता दिलं वाटतं यांनी बरं का. बारीक आहे रे ट्रॅक्टर, मला वाटलं लय मोठा आहे. थोडं थोडं तुटन ना असते सारा, थोडं थोडं ओढायला लागेल ना.
पलीकडे पलीकडे पलीकडे.
किती किलो बसते याच्यात?
दहा बारा किलो बस.
आपण किती आलेले? बाराच आहे ना? म्हणजे एका साईडला बारा किलो बसतंय का?
बसायची म्हणल्यावर चौदा बसायची.
हा का? आता पेरलेलं आहे फक्त वर फा हे वाडा सार वाडा फक्त जरा
हा ओढतो आयला ही मका झाकाय पाहिजे होती.
ते तेच ना जरा पाणी माती टाकून घ्यायची बघ त्यात वरती.
हं.
ही अशी मका आहे ना, ह्याच्या फक्त माती टाका, काय नाही प्रॉब्लेम. झाकून गेले काय अडचण येणार नाही. पाणी देणार ना आपण याला. आता पाणी देता येणार नाही, सकाळ पाणी द्यायचंय.
हा सकाळात द्या, पण हे आता नीट नीटकं तर करावं लागेल ना.
हा ते करा आणि सकाळी येऊन पाणी द्यायला लागेल. मी येतो सकाळ. तुम्ही किती वाजता येणार?
मी येतो, मी फंटेजीत असतो बघा.
नाही ना, तुम्ही किती वाजता येणार?
सातला सातला येऊ का?
हा हा या सातला. लवकर आले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आत्ता साधारण एक सहा वाजलेले आहे. आपल्याला तावड्यात जायचं आहे. मक्याची कुट्टी आणायची तीस एक किलो. आता हे बाबांना दिलं आहे मी फावडं, ते जरा सारं वाटतंय तोंडाचं वरचं जरा. म्हणजे कसं सकाळी ना सात वाजता यायचं आणि पाणी द्यायचं आपल्याला. हे जवळपास एक बारा एक तेरा बारा सारं आहे हे सगळे. आता हे बारा सारांना सकाळी ना ते तीन एक लागेल त्यांना दोन तीन तास तरी कमीत कमी. आता विहिरीत पाणी नाही त्याच्यामुळं देता येत नाही. हा दरवाजा आत्ताच चालू केला असता आम्ही, पण ते पाणी भरायला वेळ लागतो विहिरीत, तो प्रॉब्लेम आहे. हो हे दोन वासरं आणि एक गोड आहे. होय आपला गोठा आहे. लाईट लाव सगळ्या. पंखा बंद कर. ती नाही तर वर्ष दोन सोडून सगळ्या लाव जोरात दाब.
संध्याकाळी मध्ये बांधतात का?
हा हा
संध्याकाळी मध्ये बांधतात.
हा संध्याकाळी आत बांधतो फक्त.
होय.
सकाळी सातला बाहेर काढायची बरोबर, बारा वाजता पाणी पाजून आत घ्यायची, मग चार वाजता परत बाहेर काढायची आणि सात वाजता परत आत घ्यायची.
हां, परत बाहेर काढायचं. शे हेच.